कॉपी चालली का?
नाही, कॉपीच्या भरोश्यावर आम्ही आलो पण नव्हतो आणि कॉपी चालली पण नाही. खूप स्ट्रिक्ट होतं आणि पण बऱ्यापैकी.
लिवाय नाही, हाय तसंच दिलो बघा, खरं सांगालो, हाय तसा दिलो.
बरं, नमस्कार, मी अँकर रेश्मा, kadak khabar न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आले होते आपल्या कंधार तालुक्यातील अ, शेकापूर या गावामध्ये. सध्या बारावीचे पेपर सुरू आहेत, तर आपण इथल्या स्टुडंटला त्यांच्या पेपरबद्दल प्रश्न विचारूयात. होता?
मराठीचा होता.
अच्छा, कसा गेला पेपर तुला?
एकदम फालतू गेला मॅडम, खरं सांगायला काय काहीच लिवाय नाही, हाय तसंच दिलो बघा, खरं सांगालो, हाय तसा दिलो.
ऐक ना, मराठी तर आपली मातृभाषा आहे ना, मग कसा?
मातृभाषा आहे, मी लिवायच नाही काही, खरं सांगालो.
पेपर चांगला गेला?
चांगला गेला मॅडम. हो.
किती मार्काचा सोडवला?
तीस मार्काचा.
पेपर अ, अपेक्षेपेक्षा सोपा आलता की अवघड आलता?
बऱ्यापैकी होता थोडा.
नाव काय तुझं?
दीपिका.
अच्छा, पेपर कसा गेला?
छान गेला, इंग्लिश पेक्षाही खूप छान गेला.
इंग्लिश पेक्षा छान गेला.
खूप छान गेला.
अच्छा, किती मार्काचा सोडवला?
अं, म्हणजे सोडवला असेल साठ ते सत्तर ऐंशी मार्काचा.
कॉपी चालली का?
नाही.
नाही?
कॉपी काहीच चालली नाही. जेवढा अभ्यास केला तेवढं काही चाललं नाही.
ते बसण्याची वगैरे आपल्या कॉलेजमध्ये सगळे व्यवस्थित सोय आहे का?
हा, सगळी व्यवस्थित सोय आहे.
सगळ्यात अ, आजच्या पेपरमधला असा एखादी प्रश्न सांग जे तुला खूप अवघड वाटला.
अं, तिसरा आ क्वेश्चन, प्रश्न तिसरा आ आर.
पेपर कसा होता आजचा?
खूप छान होता आणि खूप मस्त गेला पेपर आजचा.
सोपा गेला?
हो, गेला.
कॉपी चालली का?
नाही, कॉपीच्या भरोश्यावर आम्ही आलो पण नव्हतो आणि कॉपी चालली पण नाही. खूप स्ट्रिक्ट होतं आणि पण बऱ्यापैकी पेपर पण छान गेलेला आहे.
अच्छा, आणि आपला पेपर?
मी साठ सत्तर मार्क सोडवला.
आणि अ, अपेक्षेपेक्षा सोपा होता का अवघड होता?
नाही, अपेक्षेपेक्षा अवघड तर नव्हता. सगळ्यांना समजण्यासारखा, सविस्तर उत्तर देण्यासारखाच होता.
सी टी व्ही वगैरे सगळं होतं ना?
हो, सगळं होतं आणि डिसिप्लिन पण भारी आहे आणि पेपर पण खूप इझी गेला.
हां. अच्छा, अ, कॉलेजबद्दल तुला असं चांगलं सांगायचं असल्यास तू काय सांगशील?
अ, मी रेग्युलर.
तुला कोण होते ते?
माझी मुलगी आहे इथं बारावीला, सायन्स.
अच्छा, रेग्युलरमध्ये आहे का?
हा, रेग्युलरमध्ये आहे.
अ, इथे रेग्युलर क्लासेस वगैरे होतात का?
व्यवस्थित क्लासेस वगैरे होतात.
अ, कसा गेला त्यांना पेपर?
पेपर तिचा आता तिनं बोलली ना अगोदर छान गेला म्हणून, आणि तिथं रेग्युलर असल्यामुळे तिचा काही प्रॉब्लेम नाही. आणि विशेषतः मी कलेक्टर साहेबाचे आभार मानतो की हुशार विद्यार्थ्यांसाठी त्यांनी एक चांगलं हे केलेलं आहे आणि असंच ठेवावे कडक, त्याच्यामध्ये कुठेही आता चेंजेस करू नये आणि सगळ्या नांदेड जिल्ह्यात करावे, कुठे एका ठिकाणी करून बाकी ठिकाणी असं लूज करू नये, कारण की आ, त्याचा बॅड इफेक्ट असा होईल की बाबा जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांच्यावर ते जिथं कॉपी चालेल तिथले अं, मुलं पुढे जातील, असं काही होऊ नये. कलेक्टर साहेबांनी विशेष लक्ष देऊन पूर्णतः जिल्ह्यावर असंच लक्ष ठेवून असं काम करावे.
अ, सर, आपल्या सेंटरवर एकूण विद्यार्थी किती आहेत?
एकूण विद्यार्थी संख्या चारशे पंचवीस.
आणि अ, तुम्ही एक्झामसाठी काय काय तयारी केलेली आहे म्हणजे त्यांच्या?
यांची एक्झामसाठी हे सर्व Latur board, D Y D, विभागीय शिक्षण मंडळ लातूर यांनी सगळ्या सी एस असतील, केंद्र संचालक असतील किंवा जे काही गार्डिंगवरले प्रवेशक असतील त्यांना सगळे याद्या, त्यांची लिस्ट वगैरे बोर्डाकडून पाठवलेली आहे. त्यानुसार हे कामकाज चालू आहे.
आणि सगळं व्यवस्था सी सी टी व्हीच्या नजरेखाली?
बिलकुल, सर्व ठिकाणी जे काही आम्हाला वीस हॉल लागतात त्या अशा वीस हॉलमध्ये सगळ्या ठिकाणी सी सी कॅमेरे लावलेले आहेत. परिसरामध्ये सुद्धा सी सी कॅमेरे आहेत. सी सी कॅमेऱ्याच्या नजरेमध्ये सगळी परीक्षा शांततेत पार पडत आहे.
ठीक आहे. आणि अ, इथल्या पालकांचा आणि स्टुडंटचा कसा तुम्हाला रिस्पॉन्स आहे?
याच्यामध्ये आता परीक्षेच्या आत आल्यानंतर पालकाचा रोलच नाही आता. या वर्षीपासून तरी जे काही परीक्षार्थी येतील, परीक्षार्थ्यांचे जे जे काही समस्या असतील, त्यांचं काही अडचण असतील, या सोयीसुद्धा पूर्ण अं, महात्मा फुले ज्युनियर कॉलेज शेकापूर यांनी सगळ्या पद्धतीने पाण्याची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था, जे काही रॅम्प असतील अपंगासाठी ते सगळी व्यवस्था केलेली आहे.
आणि आपल्या सेंटरवर अ, परीक्षेसंदर्भात काही अडचण नाही आहे ना?
बिलकुल नाही, कुठली शंका नाही. परीक्षेसंदर्भात जे काही डी वाय डीचे विभागीय लातूर बोर्डाचे आदेश असतील, अं, आपले शिक्षणाधिकारी असतील, उपशिक्षणाधिकारी असतील, त्यांच्या सूचनेप्रमाणे तंतोतंत कार्यभार सगळं काही कामकाज.